सबका साथ सबका विकास हे ब्रीदवाक्य घेऊन भारतीय जनता पार्टी शहर मध्य पश्चिम मंडल येथील प्रभाग क्रमांक सोळा येथील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की बुधवार दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाचपर्यंत मोफत सेवा शिबिर उपलब्ध मंगल कार्यालय मोदी येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही उपलब्ध मंगल कार्यालय मोदी येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. या शिबिरात मतदान नोंदणी, ई श्रम कार्ड शिबिर, आयुष्यमान कार्ड शिबिर, लाडकी बहीण योजना शिबिर, रेशन कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर असे शिबिर आयोजित केले आहे. सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक देवेंद्रदादा कोटे तसंच भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या वतीने करण्यात आला आहे.
गजर गरज गरजवंत मराठ्याचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा सोलापूर दौरा सात ऑगस्ट रोजी शांतता रॅलीच्या माध्यमातून होणार आहे.
तरी तमाम जनतेने याचा लाभ घ्यावा असं आवाहन संतोष कदम, शहर मध्य पश्चिम मंडल भारतीय जनता पार्टी यांनी केलं आहे.
पंढरपूर येथे फुरसुंगी मठामध्ये सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, मराठा ठोक मोर्चा व अखंड मराठा समाज पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीने मराठा समाज बांधव या शांतता रॅलीच्या नियोजनासंदर्भात आणि विचारविनिमय करण्यासाठी शेकडोच्या संख्येने बैठक आयोजित करण्यात आली होती.
यावेळी पंढरपूर व शहर तालुक्यातील अनेक समाज बांधवांनी मराठा समाजाला सरसकट पन्नास टक्केमधून आरक्षण मिळाले पाहिजे यावर आपले मत व्यक्त केले. यावेळी दीपक वाडदेकर, रवी मोहिते, दिलीपभाऊ कोल्हे, श्रीकांत घाडगे, किरणप्पा भोसले, आनंदबापू पाटील, नागेश भोसले, भास्कर जगताप, आनंद शिंगटे, स्वागत कदम, किरण भोसले, अर्जुन चव्हाण, बाळासाहेब गायकवाड, दास शेळके, मोहन चोपडे, स्वप्नील साळुंके, शेखर फंड, सुनील शिंदे यांच्यासह शेकडो मराठा बांधव या बैठकीस उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.